नमस्कार मंडळी, मी पूनम तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण नवरात्री स्पेशल कडाकणी कशी बनवायची ते बघतोय. नवरात्रीमध्ये अष्टमी किंवा नवमीला ह्याच कडाकण्यांचा नैवेद्य देवीला अर्पण केला जातो किंवा काही काही भागामध्ये ह्याच कडाकण्यांची माळ सुद्धा देवीला अर्पण केली जाते. तर ह्या कडाकण्या अगदी कुरकुरीत होण्यासाठी आपण काही टिप्स आणि ट्रिक्स शेअर केलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी कुरकुरीत अशा आपल्या ह्या कडाकण्या तयार झालेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही इथे व्हिडिओमध्ये. तर चला मग जास्त वेळ न वाया घालवता ती रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे कडाकणी बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे दूध, पिठी साखर, मैदा, रवा घेतलेला इथे अर्धी वाटी, त्याचबरोबर थोडीशी वेलची पावडर घेतलेली आहे. तर आपल्याला जे पिठी साखर घेतलेली आहे ती दुधामध्ये टाकून छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही जर इथे साखर घेणार असाल तर साखर सुद्धा घेऊ शकता, तुमच्याकडे जर वेळ असेल तर साखर सुद्धा दुधामध्ये टाकून छान अशी विरघळवून घेऊ शकता. पिठी साखर इथे मी टाकून व्यवस्थित छान अशी इथे दुधामध्ये मिक्स करून घेतले. तर आता आपल्याला इथे कडाकणीचं पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी मैदा काढून घेतलेला आहे. एका बाउलमध्ये 1 वाटी मैदा घेतला, त्याच्यामध्ये अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रवा इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. तर रवा टाकून मैद्यामध्ये व्यवस्थित छान असा मिक्स करून घेतला. मैदा रवा आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचा आहे इथे. तर इथे चिमूटभर इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यामुळे काय होतं, छान अशी टेस्ट येते, त्यामुळे मीठ थोडंसं आपल्याला इथे ॲड करायचं आहे. थोडीशी वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. वेलची पावडर टाकून सुद्धा परत एकदा हे छान असं व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे छान असं मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. तर हे तूप मी नॉर्मल घेतलेलं, इथं तुपाचं मोहन केलेलं नाहीये, नॉर्मल आपल्याला जे तूप असं थंड तेच घेतलेलं आहे. 2 चमचे तूप टाकून व्यवस्थित असं छान आपल्याला मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे जे तूप आहे ते आपल्याला अशा पद्धतीने मैद्यामध्ये मिक्स करून पूर्णपणे असं मैद्याला चोळून घ्यायचं आहे. तर इथे तुपाची मोहन टाकण्याची काही गरज नाहीये, नॉर्मल तुम्ही थंड तूप जरी टाकलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने तूप टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही, छान असं मैद्याला चोळून घेतलं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जे दूध आणि आपण साखर मिक्स करून घेतलेले आहे पिठी साखर, ते दूध आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं टाकून व्यवस्थित छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही, दूध टाकून घेताना एकदम जास्त टाकायचं नाहीये, अगदी थोडं थोडंसं आपल्याला अंदाजानुसार हे दूध टाकून पीठ व्यवस्थित छान मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना अगदीच जास्त घट्ट किंवा अगदीच जास्त सैल मळायचं नाहीये, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने मी थोडं थोडंसं दूध टाकून व्यवस्थित हे पीठ छान असं मळून घेत आहे. तर एकदम दूध टाकलं तर काय होतं, आपल्याला अंदाज येत नाही आणि पीठ थोडंसं जास्त जर पातळ झालं तर ह्याच्या कडाकण्या व्यवस्थित होणार नाहीत. तर अंदाजानुसार व्यवस्थित पीठ दूध टाकून घ्यायचंय. तिथे बघू शकताय अगदी मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे, पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकताय. तर आता थोडंसं आपल्याला घट्ट वाटत असलं तर नॉर्मल आपण एक 10 ते 15 मिनिटांनंतर ह्याचे जेव्हा कडाकणे बनवणार तेव्हा पीठ व्यवस्थित छान असं मुरतं आणि कडाकणे अगदी मस्त होतात.
तर इथे व्यवस्थित छान असं आता बघू शकताय 10 ते 15 मिनिटांनंतर व्यवस्थित पीठ असं मुरलेलं आहे. त्याच्यामध्ये जो रवा टाकलेला आहे तो रवा अगदी मस्त फुललेला आहे. आता आपल्याला ह्याच्या कडाकण्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी अशा पद्धतीने नॉर्मल असे गोळे बनवून घेतलेत. जितके आपल्याला कडाकणी मोठी छोटी हवे त्या हिशोबाने आपल्याला इथे गोळे बनवून घ्यायचे. तर इथे अशा पद्धतीने मी मीडियम साईजचे असे गोळे बनवून घेतले. तर आपल्याला याची कडाकणी लाटून घ्यायचे. लाटताना आपल्याला काय करायचंय, अगदी पातळ अशी पारी लाटून घ्यायची आहे. जास्त जाड ठेवली तर ती फुगते आणि कडाकण्या आपल्या अगदी नरम पडतात. त्याच्यामुळे ही पारी लाटताना आहे ती आपल्याला अगदी पातळ अशी लाटून घ्यायची आहे, म्हणजे कडाकण्या अगदी छान अशा कुरकुरीत होतात. तर इथे बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने एकदम आपल्याला अशी व्यवस्थित पातळ लाटून घ्यायचे. तर ही छान अशी इथं कडाकण्या लाटून घेतलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. आता आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर तेल असं छान गरम करून घेतलेलं आहे. तर एका वेळेला आपल्याला 1 ते 2च टाकायचे आहेत. कढई जास्त मोठी असेल तर तुम्ही इथे जास्त कडाकण्या टाकू शकता. अशा पद्धतीने इथं 2 कडाकणी टाकून घेतलेले आहेत. तेल व्यवस्थित गरम असलं की कडाकणी अगदी मस्त 2 ते 3 मिनिटांमध्ये तळल्या जातात. कडाकणी तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आपण एकदम पातळ लाटलेले असतात, त्याच्यामुळे ह्या पटकन 2 ते 3 मिनिटांमध्ये ह्या कडाकण्या तळल्या जातात. तर इथं बघू शकताय तुम्ही अगदी व्यवस्थित छान असं दोन्ही साईडने आपल्याला कडाकण्या तळून घ्यायच्यात. तर ह्या कडाकण्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोड्याशा लालसर करू शकता किंवा थोड्याशा सफेद जरी काढल्या तरी चालतात. तर अशा पद्धतीने मी थोड्याशा लालसर होईपर्यंत ह्या कडाकण्या तळून घेतलेल्या आहेत. अगदी मस्त अशा आपल्या कडाकण्या तयार झालेल्या आहेत. बघू शकताय तुम्ही इथे अगदी कुरकुरीत अशा आपल्या ह्या कडाकण्या तयार झालेल्या आहेत. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने ह्या कडाकण्या बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपी बरोबर.
पूनम रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा.
धन्यवाद.
नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.